माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. नाक सरळ सुंदर, डोळे हिचे पाणीदार, रूप हिचे मनोहर, कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. लाल पैठणी नेसली, लाल पैठणी नेसली, हिरवी चोळी घातली, हिरवी चोळी गैण घातली, नाना अलंकार ल्याली, कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. नाना अलंकार ल्याली, कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. कानामध्ये कर्णफुलं, नाकामध्ये नथ डुलं, गळ्यामध्ये कंक कंठण शोभे तिला, गळ्यामध्ये कंठण शोभे तिला. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. भक्तासाठी अवतार घेतला, भक्तासाठी अवतार घेतला, महिषासूर मारिला, महिषासूर मारिला, तिने पराक्रम केला, कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. तिने पराक्रम केला, कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. तुळजापूर हिचं ठाणं, तुळजापूर हिचं ठाणं, भक्तासाठी केलं येणं, भक्तासाठी केलं येणं. खणा नारळाची हिची ओटी भरूया ग, ओटी भरूया. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया.
माय माझ्या भवानीला कुंकू लावूया ग, कुंकू लावूया, कुंकू लावूया ग, कुंकू लावूया, कुंकू लावूया ग, कुंकू लावूया. भवानी माता की जय. धनई.